भवानी जय. रुग्णांताई कोळे.
शिवाजी महाराज की
प्रमुख सन्माननीय शिवसेना नेते आलम खडकवासला मतदारसंघ.
आपल्याला कल्पना आहेच की आतापर्यंत आमचा प्रवास तीन चाकीतून चालू होता, तो आता चार चाकीतून सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा दिलेला आहे, त्याचं आमचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल स्वागतच केलेलं आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पुणे शहरात किंवा इतरत्र कार्यकर्ते आहेत, ते या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे सामावून घेतलं जाईल. जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या कामाचा आम्हाला फायदा होईल आणि महायुतीला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल याची आम्हाला खात्री आहे. निवडणुकीचा पहिला टप्प्याचं जे मतदान आहे ते 19 तारखेला होणार आहे आणि रामटेक आणि पूर्व विदर्भामध्ये हे मतदान होणार आहे. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये जो एक वातावरणामध्ये धुरळा होता तो आता हळूहळू खाली बसतोय आणि चित्र स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. इथे मला जाहीर करायला पाहिजे, सांगायला पाहिजे आपल्यासमोर की महायुतीचं जे वातावरण आहे ते सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सभांमुळे बदलत आहे. लोकांचा उत्साह वाढतो आहे आणि अगदी महत्वाचं, ही निवडणूक कशामधली आहे तर ही निवडणूक विकास विरुद्ध समोर फाटाफुटीचं विद्वेषाचं राजकारण अशी ही निवडणूक आहे. आणि विकास म्हणजे सबका साथ सबका विकास, याच्यात आपण स्वतः पायाभूत सुविधांच्या नुसार पाहिलेलं आहे की सातत्याने अगदी मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरती सुद्धा सुधारणा व्हावी, वेळ कमी व्हावा या दृष्टीने पावलं उचललेली आहे. त्याचबरोबर रेल्वेचा सुधारणा व्हावी, रेल्वेची संख्या वाढावी म्हणून सुद्धा केंद्र सरकारने काम केलेलं आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग असेल, विद्यार्थी असतील, दुष्काळाची परिस्थिती आहे, अशा वेळेला विद्यार्थ्यांना फी माफी करण्याच्या संदर्भात सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि शिवसेनेने जी सर्वसमावेशक भूमिका घेतलेली आहे त्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे.